ज्यावेळी कला सादर होते त्यावेळी सगळेच लोकं बघतात. पण त्यामागची पडद्यामागची तयारी काय असते? म्हणजे जसं आपण नाटक वगैरे एखादं बघतो, एकांकिका बघतो, त्याची खूप रिहर्सल होते. वेगवेगळे प्रकारे ते सादर केले जाते. तर तसं ह्याच्या दशावतार कलेमागचे काय पडद्यामागची गोष्ट?
दशावताराला मुळात म्हणून मग मी म्हटलं की दशावतार ही स्वयंभू कला आहे, दशावतार ही उपजत कला आहे. दशावतार कलेला कुठचंही स्क्रिप्ट नाही, कुठलीही रिहर्सल नाही, म्हणजे कुठलाही डायलॉग लिहून दिला आहे आणि तो बनायचा असं नाही. आमचे कलाकार एकत्र बसून जो कोण कथा संकल्पना ज्याची असेल तो कथा सांगतो, प्रत्येकाच्या भूमिका वाटल्या जातात. त्याप्रमाणे आपापसात जे काय असेल, काय संभाषण करायचं आहे, तुम्ही मी समोरासमोर कलाकार म्हणून आहोत तर ते आपापसात ठरवायचं आहे आणि ते सादरीकरण करायचं आहे. त्यासाठी मी मगाशी मला जसं म्हटलं की पुराण वाचन असणं गरजेचं आहे, इतर नॉलेज असणं गरजेचं आहे, व्यावहारिक ज्ञान म्हणजे जे काय आपण स्टेजवरती परफॉर्मन्स करणार आहोत त्याला काय पोषक आहे हे करणं गरजेचं आहे. ते कलाकार लोक करतात, आमचे दशावतार कलाकार करतात. म्हणून दशावतार कला ही अजरामर आहे. कारण दशावतार कलेला कोणती स्क्रिप्ट नाही, कोणताही डायलॉग अगोदर लिखित नाही किंवा कुठली रिहर्सल घेतली जात नाही. जे काय असेल ते ऑन the spot.
पण बाकी ठिकाणी बघतो की तिथे मेकअप करणारे लोकं असतात किंवा कॉस्ट्युमवाले डिपार्टमेंट असतं. तुम्ही स्वतः स्वतःचा मेकअप करता, स्वतः स्वतःचं कॉस्ट्युम गेटअप करता, ते कसं शक्य होतं?
काय ती आता गणपतीची कृपा आहे म्हणायला हवं, रंगदेवतेची कृपा आहे. कारण कुठलाही कलाकार दशावतारात आल्यानंतर त्याला अगदी सुरुवातीला नवीन असेल तर दुसरा कलाकार त्याचा मेकअप वगैरे करतो असं अगदी सुरुवातीला. पण ज्यावेळी तो त्याच्यात रुळतो त्यावेळी तो स्वतःचा मेकअप स्वतःच करतो, स्वतःची वेशभूषा स्वतःच करतो. ही ईश्वरी देणगी आहे.